नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे. आम्ही जात आहे फिरायला, तर तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला ते सरप्राईज कळलच. तर जाऊया आपण फिरायला. ए, आपण जेजुरीत पोहोचलेलो आहे. अजून इकडे जेजुरी, रस्ता दिलाय चुकून आणि इकडूनच आलो.
खाऊन देणार का?
मला हौस घरी म्हण ना.
ओ मोबाईल पकडा.
बेल भंडारा खंडेराव देवाचा संगतीनं उडवीन ग. 9 लाख पायरी गडाला तरी मी तुलाच मिरवीन ग. तुला सजून धजून नऊवारी नेसून मिरवीत आणि.
मित्रांनो, बऱ्याच पायऱ्या चढून आलोय आणि हे बघा, भांडराव धुईत चाललेत. हे बघा टाइमपास.
हो हो, धरा धरा. हा, इथंच उचलून घे परत एक आपण व्हिडिओ काढू.
हे घे ना वहिनीला उचलून.
मोबाईल दे, मग व्हिडिओ काढ. इथं उचलू आपण, तिथं तिथं पण काढून, इथं पण. हे मेन पायऱ्या उचलाय.
अशा या खंडेरायाच्या पावन नगरीत आलेल्या सर्व भाविक भक्तगणांचे सहर्ष आणि असे स्वागत. या भाविक भक्तांचे देवदर्शन झालं असेल अशा भाविक
सोना की येळकोट येळकोट.
घेतल्याशिवाय जाऊ नका. जय मल्हार. संपर्क केंद्र आपले सहर्ष स्वागत केलेलं आहे.
हो मॅडम, कुणाचे तुम्ही?
का अर्चना आमची चालली दर्शन घ्यायला रांगेमध्ये. आता रांगच सुद्धा आम्हाला काय गावसानी रांगच कुठं काय रांग आहे तेच कळानी, कुठं रांग आहे तेच कळानी आम्हाला. हे बघा लाईन चालू झालेली आहे, पण आम्हाला लाईनच सुधरत नाही, काय सुधरानी काय आम्हाला. एका पाहुण्याला विचारलं त्याने आम्हाला कुठं लावलं काय माहित. अर्चना लई तापली आता सध्या.
अहो तुम्हालाच माहित नाही कुठे फिरतात 10 वेळा येऊन तरी.
ही बानू पिवळी व्हायची तर अर्चीच पिवळी झाली इथं.
बानूच आहे मी, कळालं ना?
हा.
बानू नाही, माळसा आहे माळसा, लग्नाची लग्नाची.
हा काय चालेल.
लग्नाची आहे, लग्नाची मी.
हा.
दुसरी नाही, पहिली पहिली.
हा दुसरी होणार आहे लवकरच.
कळालं ना?
<laughs> चला.
तिला दारात घुसून नाही येणार.
आजा आजा ही माणसं हे अजून बानू करायची मला.
दारात काय उंबऱ्यात नाही उभी करणार. बाणेल मला चढूनच दाखव पायरी घरात.
अहो किती लांब आहे पाहुणं. अर्चे
काढला कुठं बंद केला.
लात लागली रे. चल ना पुढं.
काय मला
अजून किती टाइम लागेल? एक तास झाला इथं थांबलोय.
मला काय माहित किती टाइम लागेल.
एडिटिंग चालू आहे इथं सध्या. हे माझा दाखवतो. 2 तास झाले इथं बसलोय.
काय मित्रांनो, दर्शनाच्या रांगेत उभे पण दर्शन काय होईना.
अजून बरंच राहिलं.
मित्रांनो, खरंच म्हणतात सोन्याची जेजुरी, तर खरंच सोन्याची जेजुरी आहे. हे बघू शकता
भंडारा भंडारा.
सगळा भंडारा म्हणजे पिवळं म्हणजे सोनं, सोन्याची जेजुरी, कळालं का?
आणि यांनी बघा मला किती दिवसांनी जेजुरीला आणलंय. लग्न कधी झालं आणि आणलंय कधी बघा. तर मित्रांनो, काही कारणास्तव तर बरेच जण विचारतील का एवढे लेट का जेजुरीला गेले, तर काही कारणास्तव आम्ही जेजुरीला आलो नाही, तर आता आलोय.
हा नाही मग.
आणि चंपाषष्ठी उद्या आहे, पण उद्या काही काम असल्यामुळं आम्ही आजच आलोय. तर आता दर्शन करू आणि मग नंतर कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये मित्रांनो असंच. आता इकडे फोटोशूट करण्याचं काम चाललेलं आहे.
तर आता खालच्या गड उतरायच्या दिशेने निघूया.
आणि आता खाली जातो, आता गड उतरायच्या दिशेने
चला.
आता गड उतरायचं आहे.
मंदिर बघू शकता. अय अय, इथंच नाही थांबाय, चला. लय भारी फोटो आहे. काय माग माग पळती, ये ना इकडं, चल ना. अर्चना, चना, अय अर्चना, चला ना, उतरा, धरून चल ना.
काय? अहो पदर गुतला.
कुठून आणला रे केळा? घेऊन ये ना तिथून. हो, चला. काय करत आहे?
केळा नाही झालं काय? अरे संपली बाळा.
आते केळांचा महाप्रसाद.
हो घ्या प्रसाद आहे घ्या. अरे घे रे कॅप्टन, हा प्रसाद घ्या. कुठं चालू आहे? खा केळा
खायची.
मग प्रसाद आहे.
महाप्रसाद.
नवऱ्या विचार बोला.
कोल्हापूरच्या देवीची मूर्ती आहे का?
काय?
भारी वाटतं उलट.
घ्यायचं का तुम्हाला? नको.
घेऊ का? नको का? गाडीवर घ्यायचं का?
हे लय मोठा लय.